नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुणे SRP भरती आणि चंद्रपूर SRP भरती या दोन जिल्ह्याचा आज आपण पेपर पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, हा पेपर पुणे SRPF भरतीचा आहे. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पुण्यातील प्रसिद्ध फर्ग्युसन कॉलेजची स्थापना टिंबटिंब या थोर राष्ट्रभक्तांनी केली. तर ऑप्शन क्रमांक 2, गोपाळ गणेश आगरकर या थोर राष्ट्रभक्तांनी स्वातंत्र्यपूर्व काळातील पुण्यातील प्रसिद्ध फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी टिंबटिंब हे पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेलं नाही. तर ऑप्शन क्रमांक 4, सुधारक हे पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेलं नाही. तर शेतकऱ्याचा असूड, गुलामगिरी आणि तृतीय रत्न हे पुस्तक महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतात BBCIचे मुख्यालय टिंबटिंब या ठिकाणी आहे. तर ऑप्शन क्रमांक 3, भारतात वानखडे स्टेडियम मुंबई या ठिकाणी BBCIचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक चौथा, युरो चषक फुटबॉल स्पर्धा 2024चा अंतिम सामना कोणत्या शहरामध्ये खेळला गेला? तर ऑप्शन क्रमांक 1, बर्लिन या शहरामध्ये युरो चषक फुटबॉल स्पर्धा 2024चा अंतिम सामना खेळला गेला. प्रश्न क्रमांक पाचवा, जर कागदाला लाकूड म्हटले, लाकडाला स्ट्रॉ म्हटले, स्ट्रॉला गवत म्हटले आणि गवताला रबल म्हटले व रबलाला कापड म्हटले तर टेबल कशापासून बनवाल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बा ऑप्शन क्रमांक 3, स्ट्रॉपासून टेबल बनवाल. प्रश्न क्रमांक सहावा, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती टिंबटिंब या आहेत. तर ऑप्शन क्रमांक 4, प्रतिभाताई पाटील या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. प्रश्न क्रमांक सातवा, राष्ट्रपतीला पदाची शपथ कोण देतो? तर ऑप्शन क्रमांक 3, सरन्यायाधीश हा राष्ट्रपतीला पदाची शपथ देतो. प्रश्न क्रमांक आठवा, घटना समितीने भारतीय राज्यघटनेने उद्देशपत्रिका ही संकल्पना कोणत्या देशाच्या घटनेवरून घेतली? तर ऑप्शन क्रमांक 2, अमेरिका या देशाच्या घटनेवरून घटना समितीने भारतीय घटनेची उद्देशपत्रिका ही संकल्पना घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक 9, महर्षी कर्वे यांनी टिंबटिंब येथील विधवेशी विवाह केला होता. तर ऑप्शन क्रमांक 1, शारदा सदन येथील महर्षी कर्वे यांनी विधवेशी विवाह केला होता.
प्रश्न क्रमांक 10वा, पुणे शहरामध्ये टिंबटिंब ही संस्था आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य राहील मित्रांनो, वरीलपैकी सर्व. तर पहा, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी ही संस्था आहे पुण्यामध्ये, सैनिकी अभियांत्रिकी ही पण आहे आणि सैनिको वैद्यकीय महाविद्यालय हे पण पुणे या शहरामध्ये संस्था आहे. प्रश्न क्रमांक 11, BCG ही लस टिंबटिंब प्रतिबंध लस आहे. तर ऑप्शन क्रमांक 4, BCG ही लस क्षयरोग प्रतिबंध लस आहे. प्रश्न क्रमांक 12, भारतात सर्वात मोठा दिवस कोणता असतो? तर ऑप्शन क्रमांक 4, 21 जून हा भारतात सर्वात मोठा दिवस असतो. प्रश्न क्रमांक 13, महाराष्ट्र शासनाने नव्याने वारकऱ्यासाठी स्थापन केलेल्या स्वातंत्र्य वारकरी महामंडळाचे मुख्यालय हे टिंबटिंब येथे असणार आहे. तर ऑप्शन क्रमांक 1, पंढरपूर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने नव्याने वारकऱ्यासाठी स्थापन केलेल्या स्वातंत्र्य वारकरी मंडळाचे मुख्यालय हे पंढरपूर या ठिकाणी असणार आहे. प्रश्न क्रमांक 14, पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये भारतातर्फे टिंबटिंब हे भालाफेक स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. तर ऑप्शन क्रमांक 3, नीरज चोपडा हे पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये भारतातर्फे भालाफेक स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. प्रश्न क्रमांक 15, कीर स्टार्मर हे खालीलपैकी काय आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4, कीर स्टार्मर हे ब्रिटनचे पंतप्रधान आहेत. प्रश्न क्रमांक 16, आकारमानाच्या दृष्टीने योग्य क्रम लावायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 17, भारतातील नव्याने लागू करण्यात आलेला भारतीय न्याय संहिता हा कायदा टिंबटिंब या कायद्याऐवजी अस्तित्वात आला. तर ऑप्शन क्रमांक 3, भारतीय दंड संहिता या कायद्याऐवजी भारतातील नव्याने लागू करण्यात आलेला भारतीय न्याय संहिता हा कायदा अस्तित्वात आला आहे. प्रश्न क्रमांक 18, भारतीय शेअर बाजारावर नियंत्रण ठेवणाऱ्या सेबी या संस्थेचे पूर्ण रूप काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, Securities and Exchange Board of India हे भारतीय शेअर बाजारावर नियंत्रित ठेवणाऱ्या SEBI या संस्थेचे पूर्ण रूप आहे.
प्रश्न क्रमांक 19, केंद्र शासनाच्या एरिडा ही संस्था काय कार्य करत आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, अक्षय ऊर्जा, ऊर्जा संवर्धन आणि कार्यक्षमता वृद्धीसाठी कार्यरत ही संस्था आहे. प्रश्न क्रमांक 20, वर्धा, अमरावती, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जालना, औरंगाबाद, जळगाव, नाशिक आणि अहमदनगर यापैकी कोणत्या जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जात नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, हिंगोली आणि जळगाव. हिंगोली आणि जळगाव या जिल्ह्यातून समृद्धी महामार्ग जात नाही. प्रश्न क्रमांक 21, राष्ट्रीय मतदान दिवस हा 25 जानेवारीला साजरा केला जातो, तर संविधान हा दिवस केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक 1, संविधान हा दिवस 26 नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 22, सन 2024 या वर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्यास टिंबटिंब वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राज्याभिषेक दिन साजरा होत आहे. तर ऑप्शन क्रमांक 2, सन 2024 या वर्षी शिवराज्याभिषेक सोहळ्यास एकूण 350 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राज्याभिषेक दिन हा साजरा होत आहे. प्रश्न क्रमांक 23, टिंबटिंब ही जगातील पहिली मिस AI आहे. तर ऑप्शन क्रमांक 3, केन्झा लायली ही जगातील पहिली मिस AI आहे. प्रश्न क्रमांक 24, खालीलपैकी कोणता अष्टविनायक पुणे या जिल्ह्यामध्ये नाही? तर ऑप्शन क्रमांक 2, सिद्धटेक हे अष्टविनायक पुणे या जिल्ह्यामध्ये नाही, तर सिद्धटेक हे अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 25, खालीलपैकी कोणत्या भारतीयास नोबेल पारितोषिक मिळालेलं नाही? तर ऑप्शन क्रमांक 2, जगदीशचंद्र बोस या भारतीयास नोबेल पारितोषिक मिळालेलं नाही. प्रश्न क्रमांक 26, ओम बिर्ला यांची टिंबटिंबव्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली, तर याचं अचूक उत्तर काय आहे? तर पहा, ओम बिर्ला यांची ऑप्शन क्रमांक 3, 18व्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तर याचा अचूक उत्तर ऑप्शन क्रमांक 3 आहे, 18व्या. प्रश्न क्रमांक 27, खालीलपैकी कोणता बोगदा हा मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर नाही? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 28, खालील गटात न बसणारा घटक ओळखायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असेल बघा ऑप्शन क्रमांक 2, दिल्ली.
तर आता चंद्रपूर SRP भरतीचा पेपर पाहणार आहोत. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची सीमारेषा ही कोणती नदी दर्शवते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, वैनगंगा ही नदी चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्याची सीमारेषा दर्शवते. प्रश्न क्रमांक दुसरा, विदर्भातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक बी, विदर्भातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प हा गोसीखुर्द आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, चंद्रपूर जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणतं आहे? तर चंद्रपूर या जिल्ह्यातील प्रमुख पीक हे ऑप्शन क्रमांक डी भात आहे. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्रातील कळसुबाई हे सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, यापैकी महाराष्ट्राच्या पूर्वेस असणारा जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक सी पहा, गडचिरोली हा महाराष्ट्राच्या पूर्वेस असणारा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक सहावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा कोणत्या किल्ल्यावर झाला? तर ऑप्शन क्रमांक सी, शिवनेरी या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर महाराष्ट्र या राज्याचे सध्याचे राज्यपाल हे ऑप्शन क्रमांक ए रमेश बैस हे आहेत. प्रश्न क्रमांक आठवा, अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? तर अर्थशास्त्र हा ग्रंथ ऑप्शन क्रमांक ए चाणक्य यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 9, बिहार या राज्याची राजधानी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक सी पटना ही बिहार या राज्याची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक दहावा, शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? तर ऑप्शन क्रमांक बी जिजाबाई हे शिवाजी महाराजांच्या आईचे नाव होते. प्रश्न क्रमांक 11, भारतीय संविधानाचे शिल्पकार असे कोणास म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक डी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 12, भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक डी मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी आहे.
प्रश्न क्रमांक 13, भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक बी पहा, सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका आहेत. प्रश्न क्रमांक 14, ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ग्रामगीता हा ग्रंथ संत तुकडोजी महाराज यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक 15, चंद्रपूर जिल्ह्यातील आनंदवनची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक सी पहा, बाबा आमटे यांनी चंद्रपूर जिल्ह्यातील आनंदवनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 16, चंपारण्यातील शेतकऱ्याचा लढा हा कशाशी संबंधित होता? तर ऑप्शन क्रमांक सी पहा, नीळ यांच्याशी संबंधित चंपारण्यातील शेतकऱ्याचा लढा होता. प्रश्न क्रमांक 17, भांगडा हे कोणत्या राज्याचे नृत्य आहे? तर ऑप्शन क्रमांक सी, पंजाब या राज्याचे भांगडा हे नृत्य आहे. प्रश्न क्रमांक 18, T20 cricket world cup 2024 हे कोणत्या देशाने जिंकला? तर ऑप्शन क्रमांक बी, भारत या देशाने T20 cricket world cup 2024 हा जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक 19, लोकसभेतील सदस्य संख्या ही किती असते? तर ऑप्शन क्रमांक डी पहा, 545 सदस्य हे लोकसभेतील सदस्याची संख्या असते. प्रश्न क्रमांक 20, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर भारताचा प्रथम नागरिक हा ऑप्शन क्रमांक 1, राष्ट्रपती हा असतो. प्रश्न क्रमांक 21, देशातील अंतिम अपिलाचे न्यायालय कोणते? तर ऑप्शन क्रमांक 4, देशातील अंतिम अपिलाचे न्यायालय हे ऑप्शन क्रमांक 4, सर्वोच्च न्यायालय हे आहे. प्रश्न क्रमांक 22, ग्रामपंचायतीचा सर्वसाधारण कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो? तर ऑप्शन क्रमांक सी पहा, 5 वर्षाचा हा ग्रामपंचायतीचा सर्वसाधारण कार्यकाळ असतो. प्रश्न क्रमांक 23, निसर्गातील सर्वात कठीण पदार्थ कोणता? तर ऑप्शन क्रमांक डी, हिरा हा निसर्गातील सर्वात कठीण पदार्थ आहे. प्रश्न क्रमांक 24, गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध कोणी लावला? तर ऑप्शन क्रमांक ए, न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षण शक्तीचा शोध लावला. प्रश्न क्रमांक 25, अ जीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो? तर ऑप्शन क्रमांक ए पहा, रातआंधळेपणा हा अ जीवनसत्वाच्या अभावी होतो.